एक टाकी मिळते. त्याच्यानंतर आपल्याला हे असे 1, 2, 3, 3 याच्यामध्ये आहेत का अजून असे 3 मोठाले डबे मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला एक असा जग मिळते बघा पाण्याचा, एक झाऱ्या. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बांधकाम कामगार योजनेकडून सर्वच बांधकाम कामगारांना अशा प्रकारे भांड्याचा किट दिली जात आहे आणि ते संच आता आम्हाला मिळालेला आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी हे आम्हाला भांड्यांचा संच मिळालेला आहे. तर आपल्याला यामध्ये एकूण 35 भांडी मिळत आहेत. यामध्ये कोणते आणि काय काय भांडे मिळणार आहेत हे आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, आपल्याला सगळ्यात पहिले अशी पेटी मिळते आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक सर्वात मोठी अशी एक टाकी मिळते. त्याच्यानंतर आपल्याला हे असे 1, 2, 3, 3 याच्यामध्ये आहेत का अजून असे 3 मोठाले डबे मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला एक असा जग मिळते बघा पाण्याचा, एक झाऱ्या. त्याच्यानंतर हे काय आहे, मसाला ठेवायचा डब्बा. त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 वाट्या आणि एक छोटा चमचा भेटते, याचं झाकण. त्याच्यानंतर हे आपल्याला एक पळी आणि याला काय म्हणतात, पळी भातवाडी. हे वाट्या, वाट्या किती मिळतात, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 वाट्या. एक भाकर करायची प्लेट. त्याच्यानंतर 1, 2, 3, 4, 4 मोठ्या प्लेट, याच्यावरचं झाकण. त्याच्यानंतर हे पातेले किती भेटतात, 1, 2, 3, 4, 5, नाही 3, 3 पातेले आणि त्याच्यावरती हे 3 झाकण. त्याच्यानंतर हे काय आहे, एक कढई, ही एक कढई आणि त्याच्यावरचं झाकण, एक चांगलं मोठं कुकर आणि त्याच्यामध्ये एक आहे याचा हँडल आणि 2 डब्बे. आता काय राहिलं, झालं एवढं या किटमध्ये भेटते बघा. असे एकूण 36 की 35 भांडे आपल्याला या महाराष्ट्र बांधकाम विभागाच्या भांडीच्या संचामध्ये मिळत आहेत.